राज्यातल्या शेतकऱ्यांना शिंदे सरकारनं एक गिफ्ट दिलंय. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री किसान योजना लागू. पंतप्रधान किसान योजनेच्या धर्तीवर आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री किसान योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. अशा शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळणार आहेत.
धर्तीवर आता राज्य सरकारने नवी योजना आखलेली आहे. पात्र शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6,000 रुपये मिळणार आहे. तर पंतप्रधान किसान योजनेच्या धर्तीवर ही योजना केली गेलेली आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळणार आहेत. पंतप्रधान किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांनी एक नवी योजना लागू केलेली आहे. या योजनेनुसार पात्र शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6,000 रुपये मिळणार आहेत.
नैसर्गिक आपत्ती, कोरोनाची साथ अशा कठीण परिस्थितीतही प्रामाणिकपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने खूप मोठा दिलासा दिलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील 2 लाखांवर शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी सर्व माहिती संकलित करण्याच्या सूचना राज्य सरकारने दिल्या आहेत. गेल्या 3 वर्षात प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी तब्बल 300 ते 400 कोटींचा निधी प्रस्तावित आहे. उद्यापर्यंत या शेतकऱ्यांची माहिती संकलित करावी लागणार आहे. ही माहिती शासनाच्या अधिकृत पोर्टलला जोडून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट रक्कम जमा केली जाणार आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, कृषी पंपाचे 30,000 कोटी राज्य सरकारकडून माफ करण्यात आले. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कृषी पंपाचे 30,000 कोटी राज्य सरकारकडून माफ करण्यात आले.
शेतकऱ्यांना 50,000 रुपयांच्या मर्यादेमध्ये प्रोत्साहनपर लाभ दिला जाईल. 13,85,000 शेतकऱ्यांना हा लाभ मिळेल. 6,000 कोटींचा निधी त्यासाठी मंजूर करण्यात आलाय. कर्जमाफी मिळालेल्या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ होईल.
अतिवृष्टीग्रस्तांना आता 2,860 कोटींची वाढीव दरानं आर्थिक मदत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. राज्यामध्ये यावर्षी जून ते ऑक्टोबर या महिन्यांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सगळ्या शेतकऱ्यांना 2,860 कोटी 84 लाख रुपयांची वाढीव दरानं मदत देण्यात येणार आहे. आणि या कालावधीमधली अतिवृष्टी आणि विविध जिल्ह्यातल्या पूरस्थितीमुळे शेती तसंच सार्वजनिक मालमत्तेचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे आता सरकारनं हा घेतलेला निर्णय अतिवृष्टीग्रस्तांसाठी नक्कीच दिलासा.